पंढरीनाथ भगवान की, सद्गुरु श्री निवृत्तीनाथ महाराज. कोणीही जागेवरनं उठू नका. मोबाईल वाले, शूटिंग वाले, देव खांद्यावर आहेत. फटाके थांबलेत. अश्व आता आतमध्ये प्रवेश करतील. ठरल्याप्रमाणे रचनेतनं दिंड्या जातील. या जेसीबी जवळ जी गर्दी आहे, मोबाईल वाल्यांनी त्यांनी पण थोडी गर्दी कमी करावी. डिपार्टमेंटने थोडी काळजी घ्यावी. लोकांनी आपापले खिसे पाकिटे सांभाळा. पोलीस प्रशासनाला विनंती आहे, ही मधली गर्दी, अरे पाठीमागे रिंगणात जागा ठेवा ना. पोलिसांनी कृपया कुणाला येऊ देऊ नका मध्ये. तिकडून पाठीमागून जाणार आहेत देव. देव पाठीमागून जाणार आहेत. घोड्याच्या अश्वाच्या मागे या, मध्ये कोणी येऊ नका. तिकडून जायचंय पाठीमागे, पाठीमागच्या रिंगणात जायचंय. खाली बसवा, टाळी वाजवून स्वागत करा. ज्ञानोबा तुकाराम, जय जय ज्ञानोबा तुकाराम. सगळ्यांनी भजन करा, म्हणा ज्ञानोबा तुकाराम, जय तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम,
योग्य जागे ठिकाणी.
ज्ञानोबा तुकाराम, जय जय ज्ञानोबा तुकाराम. पखवाजांनी लक्ष द्या. जय जय ज्ञानोबा तुकाराम, जय जय ज्ञानोबा तुकाराम, जय जय ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम,
तुम्ही लोकांना आणखी बाहेर काढताय.
ज्ञानोबा तुकाराम, तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, महाराज ज्ञानोबा तुकाराम, जय जय ज्ञानोबा तुकाराम.
ज्ञानोबा तुकाराम, जय जय ज्ञानोबा तुकाराम. टाळकरी पुढे चला. ज्ञानोबा तुकाराम,
सागर महाराज,
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम. आणि संस्थांचे कर्मचारी देवाची पालखी घेतील. ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, जय जय ज्ञानोबा तुकाराम. अश्व हळूहळू पुढे घ्या. ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, जय जय ज्ञानोबा तुकाराम, जय जय ज्ञानोबा तुकाराम, जय जय ज्ञानोबा तुकाराम, जय जय ज्ञानोबा तुकाराम. अश्व पुढे घ्या. ज्ञानोबा तुकाराम, हळूहळू हळूहळू. ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, जय जय ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, जय जय ज्ञानोबा तुकाराम.
ठिकाणी आम्ही सांगितलेल्या सूचनेनुसार या ठिकाणी ग्रामस्थ मंडळी, पंचक्रोशीतली वारकरी मंडळी बसली आहे. स्वयंसेवकांनी यांनी पुढे जरा उभे असलेली मंडळी खाली बसले तर पाठीमागे जाईल. उभे असलेली मंडळी खाली बसलेली पाठीमागे जाईल. ही रांग नवीन असं नका करू, प्लीज प्लीज.
ज्ञानोबा तुकाराम. सोडणाऱ्यांना विनंती आहे, अश्वांना आत आणून दिंडा पुढे, देव घेऊन या पुढे, देव पुढे येऊ द्या.
हे बघा, पोलिसांच्या वतीने एक सूचना आलेली आहे की खिसे कापू चोर यांच्यापासून सावध राहा. विश्वगुरु संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज समाधी संस्थांच्या वतीने आलेल्या तमाम सर्व वारकरी बांधवांचे मनस्वी सहर्ष स्वागत. आदरणीय संस्थांचे अध्यक्ष ॲडव्होकेट सोमनाथजी घुटेकर साहेब, त्याचप्रमाणे.
नाथ महाराज की.
दिंड्या फिरत राहतील, पुढे जाऊन जागेवर थांबतील.
पोलीस प्रशासनास विनंती आहे, या ठिकाणी हे ग्राउंड पूर्ण मोकळं झालं पाहिजे, कारण की या ठिकाणी आता घोडे पळायचं नियोजन देव आल्यानंतर घोडे पळणार आहे. तर कृपया या ठिकाणी सर्वांना राजकीय, सामाजिक, वारकरी, कीर्तनकार, ज्येष्ठ सर्व मंडळी त्यांना हात जोडून पाया पडून विनंती आहे, आपण थोडं ग्राउंड मोकळं करावं. उदय भाऊ, आपण सर्व मार्गदर्शन करावं. उदय भाऊ सांगळे यांना विनंती आहे, आपण हे ग्राउंड खाली करावं.
सगळे खाली बसून घ्या, बाकीच्या मध्ये घ्या बरं, खाली बसा पुढे सरकून. पालखी अशी घ्यावी लागेल. थोडं मागे व्हा, मागे व्हा, मागे व्हा, पुढची मंडळी मागे व्हा. पालखी अशी झेंडेवाल्या, पताकवाल्या, विणेकरी, तुळशीवाल्या हे सगळे देवाजवळ येतील, गोल फिरून येतील.
आणि बाकीच्यांनी बाहेर जा,
बाकीच्यांनी बाहेर जा, बाकीच्यांनी मागे सरका. आता
हे पब्लिक
देव मोकळा सोडा, देव मोकळा सोडा. हे पोलीस आले.
ऐका ना, गावातील फिरायला कोण लावलं?
सद्गुरू श्री निवृत्तीनाथ महाराज.
अरे फिरायला कोण लावले?
माऊली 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 माऊली. ringan करून सगळे देवाजवळ थांबतील, कोणीही पुढे यायचं नाही आता. विणेकरी, पताकवाले सगळे देवाच्या मंडपाजवळ थांबून घ्या, थांबून घ्या. आता शेवटची पताका आलेली आहे.
सोहळ्याची पताका.
तुळशीवाल्या, पताकावाल्या जागेवर थांबा, बाहेरच्या बाजूला तोंड करा. इकडे थांबा, थांबा तिथे.
पोलीस प्रशासन मध्ये नका येऊ कोणालाच.
कृपया टाळकऱ्यांची उडी होणार आहे. तो सोहळा अतिशय प्रलोभनीय दृष्टीक्षेपात बसणारा. आपल्याला खरंच मनापासून सर्वांना धन्यवाद द्यावा लागेल. सर्वांना.